तरुण बिघडला हे म्हणणं सोपं आहे. तरुण तो बिघडलाय ज्या घरामध्ये संस्कार नाही आहेत महाराज. संस्कार आज महत्वाचे आहेत ना. अरे बायको सगळी सारखी नाही. आज शिवाजीराजांच्या विचारावर चालणारी मुलं आहेत ना महाराज, म्हणून तर शिवजयंती थाटात त्या ठिकाणी साजरी होते. सगळे सारखे नाही. पुण्यामध्ये कॉलेजला मुलगी आहे, थोडंसं सांगायचं आणि मग थांबायचंय. कॉलेजला मुलगी आईला सांगितलं, आई मला घरी यायला उशीर होणार आहे. आई म्हणते बाय डबा घेऊन जा. जाऊ दे ग आई, सुटली तर लवकर शाळा, लवकरही कॉलेज सुटेल, पण काहीतरी कार्यक्रम आहे. बरं ठीक आहे, मोबाईल घेऊन जा. पोरगी मोबाईल घेऊन गेली. आईने तिला पैसे दिले, नाही तुला डबा न्यायचा तर काहीतरी खा. महाराज 5:30 5:45ला दिवस मावळायचा, अंधार पडत होता. तिनं त्या ठिकाणी उशीर झालाय म्हणून त्या बस स्टॉपवर पोरगी उभी आहे, भूक लागली आहे, डबा आणलेला नाही, म्हणून तेवढ्यामध्ये पाणीपुरीवाल्याचा गाडा तिथून चाललेला आहे. तिनं हात केला, काका फार भूक लागली हो, कितीला आहे पाणीपुरी? त्यांनी सांगितलं 20 रुपयाला. तिनं 20 रुपये दिले. 5 पाणीपुऱ्या त्या द्रोणमध्ये ठेवून त्या काकांनी तिच्या हातात दिल्या. महाराज तिने एक पाणीपुरी घेतली, तोंडात टाकली. तोंडात पाणीपुरी टाकली, तेवढ्यामध्ये तिला हसण्याचा आवाज आला. हसण्याचा कोण हसतंय, इथं तर कोणीच नाही. पाणीपुरीवाले काका निघून गेले. तिनं साईडला बघण्याचा प्रयत्न केला. 3 तरुण पायात पाय अडकत होते. कुणाच्या हातात दारूची बॉटल होती तर कुणाच्या हातामध्ये सिगारेट होती. महाराज नजरा नजर झाली. तिघांनी तिच्याकडे पाहिलं, अरे चला इथं कोणीच दिसत नाही. तिघही तिच्याकडे येण्याचा प्रयत्न करतात महाराज. आता पोरगी स्कूल बॅग त्या ठिकाणी, कॉलेजची बॅग तिच्या पाठीवर आहे, बॅग तिनं काढली, हृदयाला त्या ठिकाणी धरली आणि आकाशाकडे तोंड करून पोरगी घाबरलेली आहे. आई सुद्धा आवाज तिच्या तोंडातून निघत नाही महाराज. आकाशाकडे तोंड करून डोळ्यातून खळखळा अश्रू वाहू लागलेले आहेत. आई बाबा मनातल्या मनात धावा करते, देवाचा धावा करते, देवा मला वाचव, देवा मला सांभाळ म्हणणारी पोरगी. असं बघता बघता ते तरुण पुढे येतात. एकानं तिची बॅग ओढली, दुसऱ्यानं तिचा हात धरला, तिसऱ्यानं तिची ओढणी ओढली. हा प्रकार चालू असताना एक तरुण लांबून आवाज देतो, ए दिदू, एकटीच पाणीपुरी खातेस काय तुझ्या दादाला सोडून? या तिघांनी पाहिलं, अरे हा दिदी म्हणतोय, हा दिदू म्हणतोय, नक्कीच तिचा भाऊ असला पाहिजे, पळा. तिघही पळून गेले महाराज, तिघही पळून गेले. तो तरुण पळतच त्या मुलीच्या जवळ आला. तिने ती स्कूल बॅग उचलली, दोन हात त्या तरुणाच्या समोर जोडले आणि त्याला दोन हात जोडून पोरगी म्हणते, दादा अरे माझी इज्जत लुटण्याचा जे प्रयत्न करत होते ते तीनही तरुण होते आणि मला वाचवण्याचा प्रयत्न करतो तू सुद्धा एकटा तरुण आहेस. सांग मला, अरे तू मला दीदी म्हटलास, मी तुझी बहीण नाही, मी तुला ओळखत सुद्धा नाही. तू मला दीदी म्हटलास, मी तुझी बहीण नाही, तू माझा भाऊ नाही. तसा तो तरुण कडाडला, अगं दिदो, अनोळख्या स्त्रीला आणि आई आणि ताई म्हणण्याकरता ओळखीची गरज लागत नाही, हे छत्रपती शिवाजी राजांनी आम्हाला शिकवलं.
या विचारावर चालणारा आहे ना तरुण महाराज. सगळे सारखे नाहीये. या तरुणांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे. सूर्य मावळायला गेला आणि मावळायला गेलेल्या सूर्यानं चंद्र ताऱ्यांना प्रश्न केला, काय रे उद्या जर मी उगवलंच नाही तर? चंद्र ताऱ्यांनी खाली माना घातल्या. महाराज उद्या जर तुम्ही उगवले नाही तर या जगाचा अंधार नष्ट होणार नाही आणि जगाचा अंधार नष्ट करण्याची ताकद सूर्य महाराज फक्त तुमच्यामध्ये आहे. त्यांचं संभाषण चालू असताना एक छोटीशी पंती समोर आली आणि ती सूर्य महाराजाला म्हणायला लागली, महाराज मी सूर्य होऊ शकत नाही, मी जगाचा अंधार नष्ट करू शकत नाही, पण मी छोटीशी पंती आहे, जिथं जाईल तिथं अंधार नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट प्रत्येकाकडून घडली ना ते नक्कीच त्या ठिकाणी बदल झाल्याशिवाय राहणार नाही. सातत्याने प्रयत्न करणं आपल्या हातात आहे. तुकोबाराय म्हणतात हे खूप सोपं साधन आहे आणि जो शहाणा आहे ना, ज्याला कळतंय ना महाराज मी कोण आहे मला कुठं जायचंय, तोच माणूस देवाचं चिंतन करू शकतो. अभंगाचं शेवटचं चरण भैरवी.